खंडाळा विभाग शिक्षण समितीचे संस्थापक अध्यक्ष शंकररावजी गाढवे सर यांच्या एक्क्याण्णव्या वाढदिवसानिमित्त सुशीला शंकरराव गाढवे महाविद्यालयात राजेंद्र विद्यालय आणि junior college Akshay blood bank यांच्या संयुक्त विद्यमाने राजेंद्र विद्यालय यशवंतराव चव्हाण सभागृहात रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळाला.
आज दिनांक मंगळवार दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी माननीय खंडाळा विभागाचे अध्यक्ष व संस्थापक माननीय श्री शंकररावजी गाढवे सर यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. अक्षय ब्लड सेंटर व खंडाळा कॉलेज राजेंद्र उच्च माध्यमिक महाविद्यालय यांच्यातर्फे रक्तदान शिबिराचा कार्यक्रम संपन्न होत आहे. ठीक. आज दिवसभरात दीडशे ते दोनशे लोक रक्तदान करून कॉलेजला सहकार्य करतात व रुग्णांचे प्राण वाचवण्यास आम्हाला मदत करतात. तर या या चांगल्या कामगिरीबद्दल कॉलेजचे व सर्वांचे स्टाफचे आम्ही धन्यवाद मानतो आहे.
ज्येष्ठ नेते, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष, खंडाळा तालुका शेतकरी सहकारी कारखान्याचे माजी अध्यक्ष संस्थापक, खंडाळा विभाग समितीचे विद्यमान अध्यक्ष आदरणीय गाढवे सरांचा आज एक्क्याण्णव वर्षात पदार्पण होत आहे. गाढवे सरांना खंडाळा तालुक्यात भौतिक सुविधा निर्माण करून देण्यात, लाईट, वीज, रस्ते, पाणी, आरोग्याच्या सुविधा, शिक्षणाच्या सुविधा यात फार मोठं योगदान गाढवे सरांचं आहे. खंडाळा तालुक्यात सहकार क्षेत्रातही कारखाना उभारणी करून त्यातही सरांनी योगदान दिलेले आहे. खंडाळा शिक्षण समितीच्या माध्यमातून खंडाळा येथे पाच जिल्ह्यातली मुलं ज्युनियर कॉलेजच्या माध्यमातून शिक्षण घेत असतात. खंडाळा येथे दोन हजार सात साली सुशीला शंकरराव गाढवे महाविद्यालय विनादान तत्वावर चालू करण्यात आले. त्याद्वारे खंडाळा तालुक्यातील मुलींना उच्च शिक्षणाची संधी उपलब्ध करून देण्यात आली. खंडाळा विभाग शिक्षण समितीच्या वतीने कृषी विद्यालय, कृषी तंत्रनिकेतन विद्यालय अशा प्रकारचं कृषी क्षेत्रातले शिक्षण देण्याची व्यवस्था आहे. टेक्निकलचे विविध कोर्सेस आहेत. मी व्यक्तिशः सरांचा मुलगा म्हणून, संस्थेचा सचिव म्हणून सुशीला शंकरराव गाढवे महाविद्यालय आणि खंडाळा तालुका गावातील विविध मंडळांच्या ज्यांनी रक्तदान शिबिर आयोजित केले त्यांचे आभार व्यक्त करतो. सर्वांच्या वतीनं सरांना शतायुष्य लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.